ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. आता हा मी आज आपल्याला सतरावा व्हिडिओ करतोय आणि त्यातला गुरुस्वरूप ओळखावे हा तीन नंबरचा व्हिडिओ आहे. पुढचं जे त्यातलं स्तवनातलं माझे लिखाण आहे त्याचं आहे, गुलाब शेवंती मोगरा निशिगंधासे वर्षावया, ओवाळी ती गुरुनाथ काकड निरंजन अर्पिया, परमात्म्या समर्पी पंचखाद्याचा नैवेद्य स्वये रामराया, कौतुक सोहळा पाहती स्वर्गातूनही तिन्ही देविया, विसरून गेले तिन्ही देवई स्वग्रही जावया. लक्षात येत आहे? आता या ठिकाणी मी जे वर्णन केलं आहे, आमच्या गुरुदेवांना नित्यपूजेमध्ये नित्यपूजेमध्ये गुरुदेवांना भगवंतावर पुष्पवृष्टी करण्यास फार आवडत असत. आणि आमच्या गुरुदेवांना जी पुष्प लागायची पूजेकरता ती सुवासिक फुलं लागायची. सुवासिक फुलं म्हणजे गुलाब आहे, निशिगंध आहे, तुमचा मोगरा आहे, काय गुलाब मोगरा आहे, शेवंती असेल, ज्याला सुवास आहे अशी सगळी फुलं लागायची. ज्याला सुवास नाही अष्टराची फुलं असतात बघा, काय बिजली फुलं असतात, असली कधी फुलं गुरुदेवांनी देवाला वाहिलेली नाही. त्यांना ती फुलं स्वतःला आवडायची नाहीत आणि देवाला ती कधी व्हायची नाहीत. सुवासिक फुले व्हायचे आणि सुवासिक फुले वाहण्याचा हा प्रकार फक्त देवाऱ्याची शोभा वाढविणार नव्हता, तर ते भाविकांना पाहून विलक्षण समाधान मिळत. सद्गुरूंनी पूजा केल्यानंतर जी पु पुष्पांची जी आरास असायची रोजची रोजचं, या ठिकाणी आमच्याकडे मी तुम्हाला सांगतो सांगतो की दत्तदेवस्थानमध्ये ज्यावेळेस सद्गुरूंचं वास्तव्य सुरू झालं दत्तात्रय निवासात आणि कुकडेवाड्यात देखील फुलं ही रोज लागायची, भरपूर फुलं लागायची. त्याचे छोटे छोटे हार केले जायचे. त्या हारामध्ये कुठेही पानं, झेंडूची फुलं वगैरे काही नसायची, फक्त सुवासिक फुलांच्या ज्या माळा असायच्या त्या देखील एका विशिष्ट पद्धतीने त्या तयार केल्या जायच्या. त्या आमच्या सेवेकरांना तसं ट्रेनिंग स्वतः गुरुदेव द्यायचे आणि मग त्या ठिकाणी ते हे करायचे. तर फुलं हा गुरुदेवांचा फार आवडता भाग आहे.
आणि गुरुदेवांची देवाला आरती ओवाळणं देखील शास्त्रशुद्ध असायचं. ज्यावेळेस ते आरती ओवाळायचे तेव्हा त्यांच्या मुखकमलावरील भाव हे अत्यंत प्रसन्न असायचे. जणू काही ते भगवंताशी प्रत्यक्ष बोलतायत, प्रत्यक्ष भगवंत उभे आहेत आणि तशा पद्धतीने त्यांच्या मुखकमलावरील हे भाव असायचे. आम्ही स्वतः पाहिलेले आहे बरं का. परमात्म्यास जे काय अर्पण करायचं त्यांची कल्पना अशी होती की ते शुद्ध आणि उत्कृष्ट प्रतीचं असावं, हे त्यांचं सांगणं. आपल्याला कधी नित उत्कृष्ट प्रकारचं काहीही साहित्य देवाच्या पूजेकरता वापरायचं आहे, ते वापरलं नाही मिळालं तर वापरू नका, पण कुठलं तरी हलक्या प्रतीचं अजिबात वापरायचं नाही असाच त्यांचा आग्रह होता. त्याची गुणवत्ता चांगली असावी. म्हणजे अर्पण करत असताना अर्पणात समर्पणाची भावना पाहिजे, अर्पणात समर्पणाची भावना पाहिजे. आपण जे देवाला अर्पण करतोय ते काही देवावर उपकार करत नाही, आपलं देवाशी प्रेमाचं नातं आहे. मग ते अत्तर प्रेमाने त्याला लावायचे, ते केशर प्रेमाने लावायचे, ते अष्टगंध प्रेमाने लावायचे, पंचामृत प्रेमाने त्याच्यावर टाकायचे. हा जो भक्ताचा भक्ताचा आणि देवाचा प्रेमाचा संबंध असला पाहिजे, ही शिकवण आमच्या सद्गुरूंनी आम्हाला कायम दिलेली आहे. आणि एक आहे, जर आपल्याला चांगल्या प्रतीचं साहित्य मिळालं नाही आणि ते अर्पण करता आलं नाही किंवा त्यात काहीतरी चूक घडली तर आपल्याला त्याची तळमळ लागली पाहिजे, आपल्याला त्याचा पश्चात्ताप झाला पाहिजे, असंही आम्हाला सद्गुरू सांगायचे. म्हणजे रामराय महात्मा जे भुकअण्णा खासनीसांनी पोथी लिहिली आहे त्या पोथीमध्ये एक असं वर्णन आहे की एकदा देवाच्या नैवेद्याला चुकून कच्चा भात कच्चा भात हा देवाला नैवेद्य दाखवला गेला आणि त्यावेळेस आता भाताचा नैवेद्य दाखवल्यानंतर ह्या गोष्टी कळत नाहीत, पण तो नैवेद्य जेव्हा आपण ग्रहण करतो तेव्हा ते कळतं की हा कच्चा आहे आणि मग त्याचं सद्गुरूंना अत्यंत दुःख झालं आणि अशा भयंकरच दुःख त्यांना झालं, त्यांना फार त्याचं वाईट वाटलं. पण आता गोष्ट घडून गेली होती, पण त्यांना ती जी तळमळ आहे ती मात्र लागली होती. म्हणजे शुद्ध भावना ज्या गुरुदेवांच्या पवित्र अंतःकरणात होत्या त्यामुळे त्यांनी समर्पण के समर्पण समर्पण केलेला नैवेद्य त्रयमूर्तींनी आनंदाने स्वीकारला असणार. आणि एवढा पूजेचा सोहळा जिथं नित्य होतोय तिथं त्या ठिकाणी भगवान दत्तात्रय स्थिर होऊन निवास न करतील तरच नवल आहे, न करतील तरच निवास आहे. देवाला जे जे लागतं ते दत्तात्रय देवासात आणण्याचा सद्गुरूंचा कटाक्ष होता. कुकडेवाड्यात देखील त्यांनी तेच केलं होतं. या दत्तक्षेत्राचं आता जे आपण वैभव बघतोय काय, त्या ठिकाणी मी सांगितलंय की त्रयमूर्तींच्या ज्या तिन्ही पत्नी आहेत त्या देखील हा कौतुक सोहळा वरतून बघत होते, कौतुक सोहळा बघत होते. आणि मग दत्तात्रय या ठिकाणी ब्रह्मा विष्णू महेश यांच्या ज्या तिन्ही देवी आहेत या सगळ्या हा सोहळा बघत असायच्या. आणि मग ते दत्त महाराज हे इथंच स्थायिक झालेले आहेत. आता हे दत्तक्षेत्राचं जे तुम्हाला वैभव दिसतंय ते एकोणीसशे ऐंशीच्या पुढे वाढलेलं आहे, एकोणीसशे ऐंशीच्या पुढे वाढलेलं आहे. आणि आता उत्तरोत्तर ते वाढत जाणार आहे, वाढत चाललेलं आहे. काय एकोणीसशे पंचावन्न ते ऐंशी या काळात गुरुदेवांची तपश्चर्या ही अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत झालेली आहे. आर्थिक विवंचना होती, आर्थिक विवंचना होती. गुरुदेवांनी मागे सांगितले की मला ईश्वराचा साक्षात्कार झाला म्हणजे माझ्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा झाली असं अजिबात झालेलं नाही. आणि असं न झाल्यामुळे समाजातील, कुटुंबातील बरेच लोक त्यांच्यावर नाराज असायचे. याच्या या ईश्वराचा काय आपल्याला उपयोग? अहो काय सर, तुम्ही आणि मी सामान्य माणसं, आपल्याला आपला ईश्वर, आपला देव हा तुम आपल्या प्रपंचातल्या गोष्टी सोडवण्याकरताच आहे असा आपण एक समज करून घेतलेला आहे. आणि तो फारसा चुकीचा आहे असं काही मला वाटत नाही. कारण तुमच्या माझ्या सामान्य माणसाला त्या परमेश्वराचं प्रत्यक्ष दर्शन व्हावं, आपल्याला मोक्ष मिळावा अशी कल्पना फार थोड्या लोकांची असते, त्यांना मग मोक्ष म्हणतो मी मागे सांगितलं. पण बाकी सगळे लोक आपण हे आपला प्रपंच चालवण्याकरता तो सुखाचा व्हावा, नेटका व्हावा याच करता आपण ईश्वराची कास धरलेली असते. ते फारसं काही चुकीचं आहे अशातलाही भाग नाही. ज्यावेळेस तुमच्या प्रपंचातल्या अडचणी या पद्धतीने दूर होतील त्याच वेळेस तुम्हाला त्या परमात्म्याकडे जाण्याची, परमात्म्याला जाणून घेण्याची बुद्धी निर्माण होईल. हे या संत मंडळींना, सद्गुरू स्वरूपाला माहीत असल्यामुळे ते आपल्या अडचणी सोडवत असतात. तर आर्थिक विवंचना होती. समाजातील वडीलधाऱ्या माणसांचा, कुटुंबातील वडीलधाऱ्या माणसांचा त्यांच्याकडे बघण्याचा एक संशय संशय असायचा. हे खरंच झालंय का यांना, हे खरंच झालंय का, प्रत्यक्ष तर काही दिसत नाही बुवा, खरं झालंय का, म्हणजे असा संशय हा वडीलधाऱ्या मंडळींना असायचा. आणि का नसेल मला सांगा बरं. एक युवक आहे, दत्ताकट्टा युवक आहे, आपल्या रोजीरोटीची व्यवस्था करण्याऐवजी हा रोज तिन्ही त्रिकाळ देवाची पूजा करत बसलाय, याने काय होणार आहे, यांनी काय होणार आहे, असं काही लोकांना वाटत होतं. आणि हे वाटणं चुकीचं आहे असं मला अजिबात वाटत नाही.
सर्वसामान्य लोकचा विचार हा सर्वसामान्य असतो, असामान्य लोकांचा असामान्य विचार असतो. आम्ही सर्व म्हणजे त्यावेळचे वडीलधारे मंडळी आणि आत्ताचे आपण आपण सर्वसामान्य विचार करणारी मंडळी आहोत. त्यामुळे हा जो नातेवाईकांचा विरोध, समाजातल्या काही लोकांचा विरोध, या अडथळ्यावर मात करत गुरुदेवांची साधना पुढे चाललेली होती. स्वतःच्या शरीराचे हाल झाले तरी चालतील, पण त्यांच्या ईश्वरी सेवेत काही कमी पडणार नाही याची दक्षता घेणं या ठिकाणी सद्गुरूंचं चालू होतं. मी मला असं आठवतंय, काही वेळेस सद्गुरूंना फणफणून ताप आलेला असेल, टेम्परेचर लावलंच तर दोन तीन असा ताप असायचा, पण त्या तापाच्या अवस्थेत देखील सद्गुरूंचं तिन्ही त्रिकाळ स्नान, तिन्ही त्रिकाळ पूजा अर्चना ही चालू असायची. तुमच्या माझ्यासारख्या माणसाला थोडा जरी ताप आला तरी आपण आंघोळी सुट्टी देतो, पलंगावर झोपून राहतो. पण सद्गुरूंनी तसं कधी केलंय असं काही मला आठवत नाही. आणि एवढी ही जी सेवा करणारा हा दत्तात्रयांचा एकनिष्ठ शिष्य, एकनिष्ठ भक्त या ठिकाणी असल्यामुळे <clears throat> भगवान दत्तात्रय त्या दत्तात्रय निवासात वास्तव्य करून राहतील करून राहतील यात काही आश्चर्यच नाही. अर्थात दत्तात्रय निवासात ते वास्तव्य करून होते असं नसून आमच्या सद्गुरूंच्या शरीरातच दत्तात्रयांनी निवास केला होता असं म्हणणं इष्ट राहील. जे दत्तात्रय निवास हे जे नाव आहे त्या नावाचं देखील मागे मी आपल्याला बोललेलो आहे की दत्तात्रय निवास हे नाव देत असताना त्यांनी सांगितलं की रामकृष्ण निवास असं काही नाव द्यायचं नाही, कारण इथं दत्तात्रय निवास करणार आहेत. गुरुदेवांना खात्री होती, म्हणजे आता ते ईश्वरी अवतार असताना त्यांना खात्री असणं स्वाभाविक आहे. त्यामुळे त्यांनी इथं दत्तात्रय वास करणार आहेत आणि म्हणून ते दत्तात्रयांचं निवासस्थान आहे, श्री दत्तात्रय निवास असंच नाव दिलेलं आहे. अर्थात <clears throat> आमचे सद्गुरू दत्तास्वरूप आहेत हे आम्हा भक्तमंडळींनाच कळायला फार वेळ लागलेला आहे. ठीक आहे, वेळ लागला तर हरकत नाही. आजही गुरुस्वरूप काय हे काय माहिती का, हे जे या मंडळींनी देह धारण केलेला असतो हा तेवढ्या तेवढ्या काळापुरता असतो, पण त्याची शक्ती आहे ती एकदा शक्ती उत्पन्न झाली की तिथे कायम असते, शक्तिरूपाने ते कायम आहे. म्हणजे आजही तुम्हाला ते स्वरूपाचं ज्ञान झालं तर त्याची फळं तुम्हाला मिळणारच आहेत. त्यामुळे आजही मी आता हे जे सांगतोय यातनं काही मंडळींना जर ते स्वरूप कळायला मदत झाली तर हा एक चांगला योगायोग आपल्याला म्हणावा लागेल. तेव्हा हे जे मी परत एकदा माझं कडवं तुम्हाला वाचून दाखवतो.
गुलाब शेवंती मोगरा निशिगंध असे वर्षावया. ओवाळीती गुरुनाथ काकड निरंजन अर्तिया. परमात्मया समर्पी पंचखाद्याचा नैवेद्य स्वय रामराया. कौतुक सोहळा पाती स्वर्गातून तिन्ही देविया. विसरून गेले तिन्ही देवई स्वग्रही जावया. उठा उठा हो गुरुराया रामराया, विश्वची पुकारे तुम्हा खेळावया. आपण या ठिकाणी थांबू आणि पुढचा भाग पुढच्या व्हिडिओ बघूया. तर श्री गुरुदेव दत्त.